प्रत्येकाचं हक्काचं घर असावं ही म्हण सार्थकी लावण्यासाठी पंचायत समिती तिवसा प्रशासनाने कंबर कसली आहे. पात्र लाभार्थ्यांनी 31 मार्च पूर्वी महाआवास अभियान मार्फत तात्काळ अर्ज करण्याचे आवाहन तिवसा पंचायत समितीने प्रशासनाला केले आहे. सन 2020-21 करिता पंचायत समितीला 3787 घरकुल पूर्णत्वाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. त्यापैकी 2461 पात्र लाभार्थ्यांचा प्रपत्र ब मध्ये समावेश करण्यात प्रशासनाला यश आले आहे. प्रत्येकाला हक्काचे घर मिळावे याकरिता शासनाने महाआवास अभियान सुरू केले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 31 मार्चपर्यंत अर्ज सादर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुलकरिता जागा उपलब्ध करून देण्यासाठी पंचायत समिती प्रयत्न करणार आहे. याकरिता महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग एकत्रितपणे नियोजन करणार आहे. घरकुलकरिता ज्या ज्या ठिकाणी लाभार्थ्यांना अडचणी येतील त्याचे प्रत्येक स्तरावर निराकरण करण्यात येणार आहे. शासनाच्या महाआवास अभियानाचा तिवसा पंचायत समिती परिक्षेत्रातील सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी पंचायत समिती प्रशासन कटिबद्ध असल्याचं गटविकास अधिकारी चेतन जाधव यांनी यावेळी सांगितले आहे.
तिवसा पंचायत समितीला यावर्षी ब यादीमधील जेवढे काही लाभार्थी होते त्या सगळ्यांनाही 100% आपल्याला घरकुलाचं टार्गेट मिळालेलं आहे. याच्यामध्ये आपण टोटल 3787 लाभार्थी होते आपले, त्याच्यापैकी आपण 2-2.5 हजाराच्या आसपास आपण मंजुरी दिलेली आहे त्याच्यामध्ये आणि 1326 आज रोजीला लाभार्थी राहिलेले. 1326 जे लाभार्थी राहिले तर याच्यामध्ये बऱ्यापैकी आता एक 100 एक आपले क्लिअर कट प्रस्ताव असणार ज्यांच्याकडे जागा आहे, परंतु 906 लाभार्थी असे आहे आपल्याकडे की ते भूमिहीन आहे. तर याचं नियोजन आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला महसूल विभाग असेल, भूमी अभिलेख विभाग असेल किंवा सब रजिस्ट्रार असतील यांच्यामार्फत आपण 296 लोकांचं बक्षीसपत्र रक्ताच्या नात्यातील असतील त्यांना, तर त्यांचं 296 लोकांचं नियोजन आहे. त्याचबरोबर आपल्याकडं गावठाण नाही आहे, परंतु ई क्लास जागा उपलब्ध आहे, तर अशा 245 लोकांचे प्रस्ताव आपल्याकडे आलेले आहे. याच्यापूर्वी आपण शेंदुळा खुर्द येथे 19 लोकांना या अंतर्गत गावठाण विस्ताराअंतर्गत 19 लोकांना जागा वाटपाचं नियोजन आपण केलं होतं, त्याच्या ऑर्डरसुद्धा आपल्याला प्राप्त आहे. तर अशा ई क्लास आणि एफ क्लासमध्ये आपण टोटल 245 आणि 88 तर अशा 300 ते 325 लोकांना आपण ई क्लास एफ क्लासमधनं हे देणार आहोत, आपण जागा उपलब्ध करून देणार आहोत. आणि त्याचबरोबर दीनदयाल उपाध्याय जी स्कीम आहे त्याच्यामध्ये 50,000पर्यंत अनुदान दिलं जातं जर जागा खरेदी केली तर त्याच्यामध्ये. तर आपण लाभार्थ्यांना आवाहन केलेलं आहे की जिथं जागाच उपलब्ध नाही तर अशा ठिकाणी खाजगी ज्या काही जागा आहेत तर तिथं जर तुम्ही ती खरेदी करत असाल तर त्याची SR चिठ्ठी लावून आपण ऑनलाईनमध्ये आपल्याला त्यांना 50,000 पर्यंत मॅक्झिमम आपल्याला निधी देता येतो. त्याच्यामध्ये नागरिकांना असंच आवाहन राहणार आहे की आपण तातडीने संबंधित ठिकाणी जावे, जिथे जिथे अडचण येत असेल तिथं पंचायत समिती असेल, तहसील कार्यालय असेल ते आपल्या पाठीशीच आहे आणि आपण तातडीने ह्या सगळ्या गोष्टी जर विहित मुदतीत केल्या तर आपल्याला तिवसा तालुक्यामधनं एक चांगल्या क्रमांकाचं परफॉर्मन्स आपल्याला महाआवास अभियानामध्ये भेटणार आहे.
Vidarbha news bureau, Tiwasa.